मी खूप खूप खोडकर होते. आमच्या बिल्डिंगला रंग लावण्याचं काम चाललं होतं. आता जसं या भिंतीला खाली डार्क आणि वर लाईट कलर आहे तसा रंगारी लावत होते. आणि दुपारच्या वेळी ते युज्वली झोपतात, ते झोपा काढलेल्या असताना त्यांनी मी शिडी घेऊन बरोबर उलटा रंग लावला आणि ते उठायच्या आधी मी घरी गेले. त्यांनी ते बघितल्यानंतर त्यांना आपोआप कळलं की हे वंदनाचं काम आहे म्हणून. ते घरी आले आणि त्यांनी बेल वाजून विचारलं की तुमची मुलगी आहे का? तर मम्मीने विचारलं का? तर म्हणे तिने उलटा असा रंग लावला सबंध भिंतीला. तेव्हा मम्मी इतकी चिडली की रंगवाल्यांनी येऊन माझ्याकडे तुझी तक्रार करावी. आणि तिने मला पहिल्यांदा मुस्काटात मारली. First time in my life. कोणाच्याच म्हणजे आमच्या चौघींच्याही कधीही अंगावर हात उगारला नाही, पप्पांनी पण नाही आणि मम्मीने. अगदीच राग आला तर पप्पा कधीतरी कान धरायचे.
रसिक हो, आठवणी आई वडिलांच्या हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. त्यामध्ये विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांच्या आई वडिलांच्या आठवणी या कार्यक्रमातून आपल्याला सांगितल्या आहेत. रसिकांच्या आग्रहास्तव आठवणी आई वडिलांच्या हा कार्यक्रम आम्ही BMJ on AIR या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
गुलमोहोर हा आठवणींचा, त्या खाली मी बसता एकांती, मग आठवीत सारे रडता थोडे हसता. गुलमोहोर हा आठवणींचा, गोड कटू अन सुख दुःखाची किती फुले मी साठवली. आज पुन्हा मज मात पित्याची नवी आठवण आठवली. गुलमोहोर हा आठवणींचा.
आठवणी आई वडिलांच्या.